Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल कारंडे, एसव्हि ॲग्रो सोल्युशन कंपनीच्या माध्यमातून आज आपण अ, युवा प्रगतशील शेतकरी कौस्तुभ बारवडे, राहणार शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या अ, भुईमूग प्लॉटवर आलो आहोत. अ, कौस्तुभ बारवडे यांनी सदर भुईमूग प्लॉटमध्ये पंधरा दिवसापूर्वी आपल्या टेक्नॉलॉजीचा वापर केला. तो वापर केल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे प्रात्यक्षिकपणे बघण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलो आहोत. अ, सर्वप्रथम यूट्यूबच्या माध्यमातून जे शेतकरी आपणास ऐकत आहेत अ, त्यांच्या वतीनं आपणास विचारतो की आपण आपल्या टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी कसा केला आणि आपल्याला रिझल्ट कशा पद्धतीने बघायला मिळाला.
आता तुम्ही बघू शकताय, अं, भुईमुग पिकामध्ये आता अं, ब- गेल्या महिना दीड महिन्यापासून प्रचंड पावसामुळे पानं पिवळी पडणं, शाखे वाढ कमी होणं यासारखे प्रॉब्लेम येत होते. मात्र आत्ताच आपल्या प्लॉटमध्ये जर आपण आता बघितलं तर जा जाळीचा कलर जर बघितला तर पूर्णपणे काळी पूर्ण जर जाळी पडलेली आहे, पानं रुंद आहेत, जाड आहेत. त्याच पद्धतीनं जर शेंगा जर तुम्ही व्यवस्थित जर बघायला गेला, आता या भरणीच्या अवस्थेतील शेंगा आहेत, सर्वसाधारणपणे एकशे वीस ते एकशे पंचवीसच्या दरम्यान आता आपल्याला शेंग आपल्याला एसव्हि टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे. आणि सदरील प्लॉट आपण अं, फुले वारणा ह्या जातीचा वापरलेला असून अं, अं, अत्यंत चांगला रिझल्ट ह्याच्यामध्ये आलेला आहे. अं, सदरच्या रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना बियाण्यासाठी आपण याची उपलब्धता करून देणार आहे. हा बीज उत्पादनाचा झुकिनी फार्मर प्रोड्युसर कंपनीचा प्लॉट आहे आणि एस व्हीच्या टेक्नॉलॉजीबद्दल अं, मी शेतकरी म्हणून खूप समाधानी आहे.
अ, सदर कौस्तुभ बारवडे यांची अजून एक ओळख सांगायची म्हणलं तर ते झुकिनी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभर सोयाबीन, ताग, ढेंचा, भुईमुग भुईमुग याचं बियाणं शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि दर्जेदार बियाणं पोहोचवण्यासाठी झुकिनी हा ब्रँड आज शेतकऱ्यांच्यामध्ये लोकप्रिय आहे. अशा अ, जिज्ञासू आणि प्रगतशील शेतकरी असणारे कौस्तुभ बारवडे यांनी आपल्या भुईमुगाच्या प्लॉटमध्ये आपल्या एस व्ही ॲग्रोचं S N forty आणि Mr. Micro ची फवारणी केली. ती केल्यामुळं खूप चांगल्या पद्धतीनं प्लॉट आपल्याला दिसतो. बऱ्यापैकी या सीझनमध्ये अ, भुईमुगाचे प्लॉट पिवळे पडण्याचा अ, प्रचंड या ठिकाणी आपण बघतो, पण अशा अवस्थेमध्ये ह्या प्लॉटची काळोखी, शाकीय वाढ किंवा अ, प्लॉटच्या या शेंगांची संख्या ही विक्रमी शेंगांची संख्या आपण बघू शकतो. त्यामुळं ते शंभर टक्के आपल्या एस व्ही ॲग्रो कंपनीच्या टेक्नॉलॉजीवर समाधानी आहेत. त्याचबरोबर अ, जे शेतकरी भुईमुग उत्पादक शेतकरी आपणास अ, या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकत आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
आता अं, मी जो वापरलेला एसव्हि टेक्नॉलॉजी रिझल्ट आहे तो रिझल्ट तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीनं तुम्ही एस व्हीच्या टीमतर्फे मार्गदर्शन करून चांगल्यातल्या चांगलं उत्पादन करण्याचा अं, शेतकरी बांधवांनी प्रयत्न करू शकतात.
त्यांनी सुद्धा आपल्या भुईमुग उत्पादक शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी वापरण्याचा संदेश दिलेला आहे. तेव्हा आपणही अ, या चॅनेलच्या माध्यमातून आपण ऐकत असाल, आपल्या भागातील जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आपण आपल्या क्षेत्रामध्ये एस व्ही ॲग्रो टेक्नॉलॉजीचा नक्कीच वापर करा आणि भुईमुग पिकामध्ये हमखास उत्पादन मिळवा अशी मी आपल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.